नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहे पारिजात फुलाचे काय विशेष महत्व आहे. तर पारिजात फूल त्यांच्या सुगंध आणि पवित्रतेमुळे देवाच्या, विशेषतः भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाच्या पूजेत अत्यंत पवित्र मानली जातात. ही एकमेव फुले आहेत जी जमिनीवर पडल्यावरही देवाला अर्पण केली जातात. या फुलांच्या वापरामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, नकारात्मकता दूर होते आणि वास्तुशास्त्रानुसार हे झाड उत्तर किंवा पूर्व दिशेला लावणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच पारिजात फुलांचे देवासाठी महत्व. श्रीकृष्णाचे आवडते फूल. पौराणिक कथेनुसार पारिजात हे भगवान श्रीकृष्णाचे अतिशय आवडते फूल आहे. त्यामुळे हे फूल अर्पण करणे कृष्णाला प्रसन्न करण्यासाठी उत्तम मानले जाते. पवित्रता. या फुलांचा सुगंध मनमोहक असून ते पांढऱ्या शुभ्र रंगाचे आणि देठ केशरी रंगाचे असल्याने देवाला अर्पण करण्यासाठी पवित्र मानले जातात. तसेच पारिजात फूल, ज्याला हार शृंगार देखील म्हणतात, भगवान विष्णू आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये वापरले जाते. मान्यता आहे की या फुलांमुळे लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी येते. समुद्र मंथन पौराणिक संदर्भ. तर पौराणिक कथेनुसार पारिजात वृक्ष हा समुद्र मंथनातून बाहेर आलेला दिव्य वृक्ष आहे. भगवान कृष्णाने या फुलांना स्वर्गातून पृथ्वीवर आणले होते. बहुतेक फुलांच्या बाबतीत जमिनीवर पडलेली फुले पूजेसाठी वर्ज्य असतात, परंतु पारिजाताच्या बाबतीत झाडावरून स्वतःहून खाली पडलेली फुलेच देवाला वाहण्याची पद्धत आहे. पहाटे उमलून खाली पडलेल्या फुलांचा सडा वेचून तो देवाला अर्पण केला जातो. याला लाखोली वाहण्याचा संकल्प असेही म्हणतात, ज्यामुळे ईश्वरची कृपा लाभत असते. तसेच पारिजाताच्या मंद सुगंध वातावरण पवित्र करतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सकारात्मकता वाढवते. समुद्र मंथनाच्या दरम्यान 14 रत्नांपैकी पारिजात वृक्ष प्रकट झाला, जो इंद्राने आपल्या नंदनवनात लावला. नारद मुनींनी हे दिव्य फूल भगवान श्रीकृष्णाला भेट दिले. श्रीकृष्णाने ते फूल आपली पत्नी रुक्मिणी हिला दिले. रुक्मिणीला मिळालेल्या फुलामुळे सत्यभामेला हे फूल स्वर्गातून आणण्याची इच्छा झाली. श्रीकृष्णाने इंद्राशी युद्ध करून पारिजाताचे झाड हे पृथ्वीवर आणले. कृष्ण झाड घेऊन जात असताना इंद्राने क्रोधित होऊन शाप दिला की हे झाड कधीही फळ देणार नाही आणि सूर्योदयानंतर याची फुले खाली पडतील. पौराणिक मान्यतेनुसार हे फूल रात्री उमलते आणि सुगंधी फुलांचा सडा सकाळी झाडाखाली पडलेला दिसतो.
घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला पारिजात लावल्याने एक सकारात्मक ऊर्जा येते. तसेच पारिजात फूल, पाने आणि देठ हे आयुर्वेदिक उपचारांमध्ये वापरले जातात. बंगाली लोक दुर्गा पूजेत हे फूल आवर्जून वापरतात. पौराणिक मान्यतेनुसार धर्तीवरील हे फूल स्वर्गातून खाली आले आहे. तसेच या फुलाची उत्पत्ती समुद्र मंथनातून झाली असल्याने हे फूल देवी लक्ष्मीला फार प्रिय आहे. पारिजात हे असे वृक्ष आहे जे व्यक्तीला संपत्ती आणि समृद्धीसह इच्छा पूर्ण करतो. त्यामुळेच या वृक्षाला कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं. समुद्र मंथनातून प्रकट झालेल्या या वृक्षाचा संबंध भगवान श्रीकृष्णाशी आहे. पौराणिक कथेनुसार पारिजात वृक्षाची उत्पत्ती झाली तेव्हा भगवान इंद्राने त्याची स्थापना स्वर्गात केली होती. पौराणिक मान्यतेनुसार एकदा भगवान श्रीकृष्ण यांना नारदजींनी पारिजाताची फुले दिली. ती फुले श्रीकृष्णांनी त्यांच्या पत्नी रुक्मिणीला दिली. त्यामुळे देवी सत्यभामा रागवल्या आणि त्यांनी पारिजात वृक्ष मागितला. यानंतर भगवान श्रीकृष्णाने आपल्या दूतांमार्फत इंद्रदेवाला संदेश पाठवत पारिजात वृक्ष देवी सत्यभामेच्या बागेत लावण्याचे सांगितले. भगवान श्रीकृष्णांचा संदेश मिळाल्यानंतरही इंद्राने हे वृक्ष देण्यास नकार दिला. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने इंद्राचा पराभव करून पारिजात वृक्ष पृथ्वीवर आणला. हा वृक्ष व्यक्तीची प्रत्येक इच्छा पूर्ण करतो अशी मान्यता आहे. देवी लक्ष्मीचे पारिजात वृक्षाशीही अतूट नाते आहे. समुद्र मंथनातून देवी लक्ष्मी आणि पारिजात वृक्षाचा उदय झाला. देवी लक्ष्मी आणि पारिजात या दोघांचे उगमस्थान एकच आहे. या कारणास्तव देवी लक्ष्मीलाही पारिजात फुले खूप प्रिय आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पारिजाताची फुले लक्ष्मी देवीला पूजेदरम्यान अर्पण केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन भक्तांना आशीर्वाद देते. पारिजात वृक्ष अंगणात लावण्यानंतर घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा येते. असे आहे पारिजात फुलाचे महत्व व त्याची उत्पत्ती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Shree swami samarth.